चाकडा मारून बसायचं
नाही मी असं म्हण राहील तो आ ते या वर्षले कपाशी ना भाव काय चालू होता
काय हट! कपाशीच्या भावामध्ये सगळे शेतकरी लंपे झाले हे? जा आणि त्याला घेऊन ये
गणमर्ग्यात चालला राडना ते आमचे भाऊ बनकीन गोष्ट आहे काकाने जे एकर कमी दिल तर त्याला गाया दिला तुम्ही बना जोडीदार बी असा आहे कामले कधी मध्ये पगार आहे आधी पगार नका पुढे हात करच काम नका मागे पैसे जास्त पाहिजे चाटा मारो मार खाओ बोलता बोलता त्यानं घरी घेऊ त्याला आवाज द्यावा पाहिजे अरे जोडीदार ओय जोडीदार
काय रे
कोण आहे का
तुन बायको हे बाहेर अहो बी बाईस माझराज काका सट
अरे तू आहे काय
खाबर तुला बाईना माणूस नावाज समजत नाही का काका
काय काय समजत तुझा आणि माझ्या बायकोचा आवाज सारखाच आहे.
असा शमतुशा आपल्या अगोदर महाराज दरबारात आले हा मग ओ काका कोणी मग असं म्हण ना हो
का बरं आला? बापरे आपल्या अगोदर एवढी हिंमत आपली उशिरा जायची महाराज दरबारमध्ये जायच्यांना जाऊन सांग दादा आलेत म्हणा
हा दादा द्या का हो दादा मनी मार खाता असं सांगू नका दादाले आपले काय करणं हे ड्युटी भाई ड्युटी अहो महाराज हो महाराज महाराज बी असा आहे जरा सकाळ टाइम भेट नका चाल ना मसाडा थकता
म्हशी चालतो आम्ही
नाही आपला म्हशीसवर चक्कर माराले
तुझं लक्ष आहे का तो आला तो दोन नंबर आला नाही
आवाज बंद
आवाज बंद
दादा येत आहे दादा
कोण दादा माझे कोण दादा हे त्याला बघतो मी
गरीबल्या का बरं दाबी सण मारतास तुम्ही
येऊ दे या दादासाहेब
तुमचे दादा नाही हो माझ्या जोडीदारापेक्षा मी वरिष्ठ आहे ना म्हणून तो मला दादा म्हणतो
मग हा हा का रे तू काय म्हणत होता की तुमची दादा येत आहे विचारल्यानंतर ते काय म्हणतात माझा जोडीदारचा मी वरिष्ठ अधिकार असल्यामुळे ते मला दादा म्हणतात ही गोष्ट खरी आहे आधी का बोलला नाही
हो हो हा तुम्ही का बरं विचारा नाही मग
नालायक. तिकडे बरा वेळ का लागला
मला विचारलं वेळ लागायचं कारण किरकोळ आहे हो काय झालं बायकोला म्हटलं मला ड्युटीवर जायचंय जेवणाचा डबा तयार कर आता तिला वाटलं नवऱ्याची ड्युटी म्हणजे सुळावरची पोळी बादरली ना
हा काय किरकोळ हा बरोबर
भाऊ घाबरली ती काही म्हैस नाही बाजारली
हा घाबरली मग त्या घाबरल्यामुळं काय करावं तिला काय सुधरत नव्हतं काय गडबडीने उठली
बरोबर
हा
भाताच्या बघुण्यात तांदूळ शिजवले
काय
भातात आम्ही भात करतो ना त्याच बघून तांदूळ शिजवले तिने हा?
हा हा हा. भाऊ ज्या तांदूळ आहेत ना त्यांपासूनच भात तयार होत रिकाम्या गोष्टी नको मला सांगू बाबा सांग
हा. बरं करत का नाही पण सगळा भात जळाला ना हो आला ना राग तळ पायाची आग मस्तकात भिडली बापू
ध्यान ठेवायला पाहिजे ना बापरे जगा मस्तक वर आहे रे भाऊ
मस्त कुठे
हा, ऐक.
आता पुस्तक माप जाल राय ना
त्या रागाच्या भरात अशी बायको पडावली तशीच जमिनीवर पडावली
बापरे
हा.
देखा हो बाबा
खूप रडावली मलाच माया आली पाठीवर उडवली नेऊन दवाखान्यात भिडवली डॉक्टरनी दोन इंजेक्शन मला चढवली आता तिला बरं वाटते
हा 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 ओ बापरे देखा हो.
भाऊ आजारी कोण मग तो डॉक्टरांनी तुला इंजेक्शन कसे दिले
हा? बायको अहो मी तेच म्हटलं डॉक्टर साहेब असं का करता नाही ना म्हटलं डॉक्टर साहेब आजारी बायको आहे इंजेक्शन मला का देता रागवले डॉक्टर
का त्याच्यामध्ये फरक आहे हा.
मग रागावणारच आहे ना
मला म्हणे मूर्ख माणसा त्या बाईला तू इतकी मारली इंजेक्शन देण्यासाठी जागा शिल्लक ठेवली नाही ही इंजेक्शन तुला घ्यावी लागतील ठीक आहे म्हटलं मला द्या पण आतल्या औषधाचं कसं होणार
हम्म. आज
बरोबर आहे
काळजी करू नको म्हणे औषधं आपोआप पास होती
आपलं पास होती म्हणजे काय तुला कनेक्शन एक जोडेल होतं का आपोआप पास होतील म्हणे मला नको सांगू बाबा सांग भो
असं ते म्हणत होते रे भाऊ
ड्युटीवर येण्याचा वेळ झाला म्हणजे दोघंही लबाड्या मारतात हा? काही चाटा मारतात
जाऊ द्या बाबा गाढव आहे
जा आणि तुम्ही तुमच्या आईला घेऊन या
माझ्या इथं मेली हो
अरे तुझी आईनी न माझी आईनी महाराजांची महाराणी
ए,
आई साहेब आई साहेब
दरबारातली
जा आणि घेऊन या.
चाल भाऊ.
चला ते चार किलोमीटर पाय पाय जाणं आहे आपले
नाही ना आपल्या बापाने गाड्या घोड्या ठेवलेत ना
नाही, पाय पाय जाणं पडे म्हणा चाल लवकर चाल
चाल आला आईचा महाल
पाय बी उचला नाही तो माली दे
पाय उचलून कुठं चालशील इथंच फिरशील ना
आवाज दे
आई साबण
नाही तर मग निरमा पावडर अरे आई साहेब रे अंगले लावा ना साबण नाही
तुला येत नाही ना तर मग मला बोलू देत जाय.
तू तर बोंबली राहता
आई साहेब
कोण आहे
आम्ही दोन आहे
आम्ही दोन आहे
दोन कोण काय आलात?
आपले सेवक बाहेर या तुम्हाला सविस्तर सांगतो
बाहेर या सविस्तर
काय हरकत नाही.
या
आजा रे माही तेरा रस्ता ओ देख लिया रस्ता देख लिया रस्ता ओ देख लिया आजा रे माही तेरा हा?
क्या बात है यार भाऊ माग
हा मागे हेच गाणं दिल्लीला म्हणलो ना मी त्याच्यामुळेच माझा सत्कार झाला आजा रे माही तेरा रस्ता अ.
ओ काका अरे माग
अरे माग हेच तर सांगतो तुला हिना पिक्चर मध्ये माझंच गाणं घेतलं होते आजा रे माही तेरा रस्ता ऐ,
रे अरे माग.
तुला नक्की काहीतरी झालंय माग माग यायचा बावळट तेव्हा तर म्हणतो माग काय?
प्रणाम आहे साहेब.
आशीर्वाद आहे तुला पण आशीर्वाद आहे हे काय लावून दिलं हा आल्यापासून बघते पिक्चर बघतात तुम्ही आणि ते पिक्चर बघून इथं गाणं म्हणतात
नमस्कार आई साहेब
नाही हा म्हणे आता वेळ आहे तर आ गंपाट कर म्हणे.
भाऊ अभंग म्हणा आगम नाही अभंग म्हणा अभंग होता का हिंदी पिक्चर ना गाणं म्हणा पण अभंग सांगितलं ना तो
बरं मी असं म्हणते तुम्हाला तुम्ही पारा सोडून माझ्याकडे का आलात
आई साहेब महाराजांनी तुम्हाला तुरीत बोलावलं आहे.
हा
नाही तर मग मग का मा सांग अरे त्वरित म्हणजे ताबडतोब
हा हा
असं म्हणतात बरं काय हरकत नाही माझी आंघोळ स्नान झाली मी घरामध्ये जाणार आणि केस करून आले
चालेल.
देख.
बापरे.
हा भाऊपणा करा नाही सांगा होता बोलता का तमाशा बोलत अरे वा वा आई साबण
नाही ना निरमा पावडर.
आणि आता ते का ते केस कर राहिली आई आता ते केस मनावर करत का तुनावर करत
आता एक काम करू. महाराजांकडे जाऊ आणि महाराजांना सांगू हात पाय जोडून एवढे केस काढून घ्या म्हणून.
हा बस बस चाल बाबा बाबाला लावण्या करणार पडते बाबा
ओ महाराज ओ बापरे महाराज
काय रे काय रडतात का आई साहेबांनी मारलं तुम्हाला अरे झाले काय ए?
तुमच्या पाया पडतो दाढी धरतो तू हात अटकला होता.
याला काय झालं
ओ महाराज
अशा अशामध्ये उपडून जाशील झालं काय
त्याला रडण्याची मदत करतो मी.
अरे पण झालं काय सांगा
तुम्ही आम्हाला सांगितलं म्हणे दरबारात जा तुमच्या आई साहेबांना घेऊन या आम्ही दरबारात गेलो आई साहेबांना म्हटलं महाराजांनी तुम्हाला लवकरात लवकर बोलवलं आई साहेब म्हणे मी केस करून येते म्हणे आता ते केस मनावर करत का येनावर करत तुमनावर करत का तुमनावरच करत आणि ती काय चॅप्टर भरस का बलात्कार नाही करत कोणते करत आणि काय करत रे बाप?
शांत येस तुम्ही का का गेले होते तिथं कशासाठी गेले होते बलात्कार करायला गेले होते का?
मा- नाही केस कोणती टाकत बुवा असं?
मग?
महाराज जे का आमले दोन्हीतले दाखल
बोलताना जरा विचार करून बोला
आमले दाखलला बाहेर आहेत काय बच्चा आहेत महाराज वाचाडा हो.
अरे केस करणे म्हणजे डोका विचारणे
अरे अरे भो केस करणे म्हणजे डोकं करणे डोकं करणे म्हणजे भंग पाडणे भंग पाडणे म्हणजे पावडर लावणे पावडर लावणे म्हणजे काजळ भरणे काजळ भरणे म्हणजे लाली लावणे लाली लावणे म्हणजे लंगा नेसणे लंगा नेसणे म्हणजे साडी घालणे साडी घालणे म्हणजे घुंगरू बांधणे.
घुंगरू बांधणे म्हणजे ती काय नाच का नाही
ते आई साहेब आहे ते काही तमाशातले नाचणारे नाही का?
हा? डबल बोलतो अजून हा बाजूला येत आहे आवाज.
बाई आले ग आले माझे धणी बाई.